कांदा उत्पादक शेतकरी मित्र की जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत तर मित्रांनो आपण सर्वांनी थंबनेल पाहितलो आपण सर्वांनी टायटल वाचलं कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल की जुलैच्या एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार भाव सध्या जर बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा सवाल किंवा अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी कांद्याचा भाव हा प्रश्न तुम्हाला पडला हा प्रश्न मला पडला देशातील व राज्यातील जो कांदा उत्पादक शेतकरी मित्र तो हाच प्रश्न विचारतो की जर आम्ही एकतीस जुलैपर्यंत थांबलो तर आम्हाला एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात किती वाढ दिसू शकते म्हणजे आपण थेट प्रश्न विचारला की एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपण आवडेल तिथं लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा मला आजवर हे नाही समजलं की आपण व्हिडिओला लाईक करतात व व्हिडिओला शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात तर आपल्या सर्वांना हा जोडून विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ तयार करून पाठवत असतो याच्यामुळे माझ्या मेहनतीकडं बघून कृपया आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करावं ज्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मिळते प्रोत्साहन व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळतो राहतो आता वेळ्यावरती तर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की ज्या व्हिडिओमध्ये आपल्या मनात उत्पन्न झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी आपणास उत्तर दिलं जाणार आहे की जुलैच्या एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजार बाजारभाव जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा किती आणि या सर्वांचा आपल्याला भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये मग किती प्रमाणात वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो आहे या ठिकाणी पंधराशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल नुकतंच आपण बघितलं की मोदी सरकारने कांदा खरेदी सुद्धा सुरू केली आहे सोळाशे पासष्ट या याचा भविष्यात कांद्याच्या दराला शंबर टके आधार याच्यामुळे एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभावात आपण शंभर टक्के तेजी दिसू शकते जर या ठिकाणी तेजीचा विचार केला तर तुम्हाला सांगतो सर्व गोष्टीचं आकलन केल्यानंतर आपल्याही लक्षात येईल की इथून पुढे बांगलादेशची सुद्धा कांदा खरेदी ही लवकरच सुरू होताना दिसू शकते यामुळे कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी पाचशे रुपयांची तेजी एकतीस जुलैपर्यंत येताना दिसू शकते आणि या तेजीमुळे जर कांद्याचा बाजारभाव एकतीस जुलैपर्यंत पंचवीसशे पार गेला तर आश्चर्य वाटेल नको असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा निर्णय कधी बरं घ्यायचा तर तुम्हाला समजावून सांगतो की कांद्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे कांदा हा ऑगस्टच्या शेवटी अथवा सप्टेंबरच्या मध्यात पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचणार आहे यामुळं आपण घाई करायची नाही गडबड करायची नाही आणि सध्या कमी भावात अजिबात या ठिकाणी कांदा विकायचा नाही कारण कांद्याचा भाव येत्या एक ते दीड महिन्यात शंभर टक्के होणार आहे दुप्पट तर मित्रांनो भविष्यात कांदा बाजारभाव वाढणार आहे हा विचार करून विक्रीचा निर्णय घ्या हीच आपणास विनंती भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला आहे लाईक करा कांदा उत्पादक आस्थार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे प्रत्येक आपणास मिळत राहतो सतत कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आवडते यूट्यूब चॅनल मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार